पाथरी शहरातील नगरपालिका कार्यालयात जिल्हा वार्षिक योजना 2023-24 ते 2025 निधीचा गैरप्रकाराच्या विरोधात समाजसेवक हमीद खान पठाण यांचे तिसऱ्या दिवशी आमरण उपोषण सुरूच ठेवले असून हे उपोषण 1 मे पासून पाथरी नगरपालिका कार्यालयाच्या विरोधात असून या कार्यालयात 2023-24 ते 2025चा निधी 547.47 लक्ष असून या निधीचा मुख्याधिकारी तुकाराम कदम सह कक्ष इंजिनियर व काही राजकीय नेत्यांचा हातभार असल्याचा उघड माहितीच्या अधिकारी खाली समाजसेवक हमीद खान पठाण यांनी माहिती काढली होती. त्या आधारे पालिकांचे अधिकारी व कक्ष इंजिनियर व राजकीय नेत्यांचा हात मिळून कोटींचा भ्रष्टाचार केला. त्यांनी विद्युत विभागमार्फत VKT electrical and solar agencies व पालिकांनी हात मिळून मोठा भ्रष्टाचार केला असा आरोप उपोषणकर्ते समाजसेवक हमीद खान पठाण यांनी केला. आज 3 मे रोजी पाथरी नगरपालिकासमोर समाजसेवक हमीद खान यांनी केलेल्या उपोषणाला मोठा पाठिंबा मिळत आहे. आज शनिवार रोजी अमर उपोषणाचा तिसरा दिवस आहे. याकडे जिल्हा प्रशासन लक्ष देणार का असा गंभीर प्रश्नाची सखोल चौकशी होणार का असा गंभीर प्रश्न जनतेला पडला आहे.
DPDC निधीचा हा निधी होता 2023-24चा. तर ह्यामध्ये VKT कंपनीला इथे स्ट्रीट लाईटचा एक टेंडर मिळाला होता. त्या संदर्भात मी इथे उपोषणाला बसलो. जेव्हा इथे 5 कोटी 47 लाख रुपये उपलब्ध झाला, त्या ठिकाणी 2 कोटी 87 लाख रुपयाचा ह्या VKT कंपनीला बिल देण्यात आलेला आहे जानेवारीमध्ये. पण आता 3 मे आज दिनांक आहे, पण आजपर्यंतसुद्धा त्या ठिकाणी प्रत्यक्षात काम नाही आहे. काम न करताच VKT कंपनीला एका राजकीय शिंदे गटातील नेत्याचा दबाव आणून त्या अधिकाऱ्यांना बिल लिहायला लावलेलं आहे आणि ते बिल उचललेलं आहे. असं संगनमत करून ते तत्कालीन मुख्याधिकारी तुकाराम कदम, शाखा अभियंता VKT company आणि ते जे गटातील नेते आहेत त्यांचं संगनमत करून हे सगळं भ्रष्टाचार झालेला आहे. जेव्हा पाथरी शहरामध्ये स्ट्रीट लाईटचे फुटिंगचे काम सुरू होते तर त्यावेळी जिथले शाखा अभियंता होते त्यांना मी माहिती विचारण्यासाठी गेलो होतो, त्यांनी माहिती दिली नाही. मग मी माहिती अधिकारी टाकला फेब्रुवारीमध्ये, त्यांनी मला एप्रिलमध्ये माहिती पुरवली. माहिती देण्यासाठी खूप वेळेस टाळाटाळ केली. ती माहिती माझ्या हाती लागली असताना मग माझ्या नजरेसमोर आला की बाबा असा असा हा कामाचा प्रकार होता आणि ह्यांनी असं असं केलं. त्याच्यानंतर मी हे त्यांना जिल्हाधिकारी ह्याची तक्रार केली आणि जिल्हाधिकारी एक महिना अगोदर तक्रार करून सांगितली, त्यांनी ह्याच्यावरती कारवाई केली नाही. कारण जिल्हाधिकाऱ्यांना काय हे विकासाचे पैसे एखाद्या नेत्याच्या खिशात जातात किंवा जनतेच्या, ह्यांना जिल्हाधिकारी साहेबांना काहीच घेणं देणं नाही. हे मागच्या मिटिंगमध्ये अजितदादा पवारकडे आपल्या परभणी जिल्ह्याला माहीत झालेलं आहे. म्हणून मला हा उपोषणाचा मार्ग, संविधानाने दिलेला उपोषणाचा मार्ग मला अवलंबून करावा लागला आणि मला या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानावर नक्कीच विश्वास आहे. हे अधिकारी यांच्यावरती निलंबनाची कारवाई होईल आणि फौजदारी गुन्हे दाखल होतील. आणि माझ्या विरोधकांना माझा एकच सांगणं आहे की इकडे तिकडचे बाता मारण्यापेक्षा त्या 34-34 खंबेचा पहिला तुम्ही हिशोब द्या, नंतर तुमचे जे भामटे बात आहे ते लोकांना बोला. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये जनता नक्कीच तुम्हाला धडा शिकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र श्री हमीद खान हे गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. पाथरी नगरपालिकेमध्ये स्ट्रीट लाईटचा मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये काही नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी आणि शिवसेनेचे काही नेते यांनी मिळून या अशा भ्रष्टाचाराला मोठं मोठं केलेलं आहे. हे 2 कोटी 87 लाख रुपयाचा मोठा घोटाळा या ठिकाणी केलेला आहे. आज ज्या वेळेस हे हमीद खान या उपोषणास्थळी बसले, त्यानंतर काही पाथरी शहरामध्ये जे पूर्वीच कामं व्हायला पाहिजे होते ते कामं झाले नाही. उपोषणाला बसल्याच्या नंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांनी कामं चालू केले. इंदिरानगर सारख्या ठिकाणी, इंदिरानगर जमजम कॉलनीसारख्या ठिकाणी 34 पोल बसवायचे होते, अजूनही तिथं 23 पोल बसवलेले आहेत. आणि ते 23 पोलही कधी बसवले? ज्यावेळेस हे उपोषणाला या ठिकाणी बसले त्यावेळेस त्यांनी हे 23 पोल बसवले आणि त्यांचं पुढं काम करणं चालू आहे. पण त्यांचे इतके पोल या ठिकाणी बसवायचे राहिलेले आहेत की त्यांना आता ते काम कसं करणार हेही त्याला पंचायत आहे त्यांच्या पुढं. अजूनही ते काम म्हणजे पुढं करायचं दाखवायले, पण ते काम इतक्या मोठ्या प्रमाणावर शिल्लक राहिलेलं काम आहे. आणि भ्रष्टाचार यांनी असा उघड करून उघड उघड भ्रष्टाचार केला आणि लोकांना, जनतेला असं दाखवून दिलं की आम्ही मोठ्या प्रमाणावर या पाथरी शहराचा विकास करतोय. पण हा पाथरी शहराचा विकास नसून हे मोठ्या प्रमाणावर यांच्या स्वतःच्या उद्धारासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी ते काय करायलेत, निधी आणून जनतेला जे अभिप्रेत आहे, जनतेला जे पाहिजे, जनतेला जी सेवा द्यायला पाहिजे होती अशी सेवा हे न देता यांनी आपल्या या विकास निधी जे आहे ते गंडवायचं काम केलेलं आहे. आणि स्मशानभूमीमध्ये, या कब्रस्तानामध्ये लोक त्या ठिकाणी ज्यांचा जीव झाला त्या ठिकाणी आपण तिथं गाडायचं काम करतो. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या स्मशानभूमीत ते पोल ते तिथल्या विकासाचं काम नाही करायचं, तुम्ही या मड्याच्या टाळूवरचं लोणी खायचं काम करायले. हे पाथरीतली जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही. आज ना उद्या तुम्हाला याचा धडा शिकवल्याशिवाय राहणार.
काय आहे, पाथरीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आणि प्रत्येक कब्रस्तानामध्ये 34 पोल बसवण्याची त्यांनी माहिती पुस्तिकेवर जे MB record होता त्याच्यावर त्यांनी माहिती दिली. तर असं कुठंही 34 पोल बसलेले नाही. आम्ही तिथली मोजणी केली, कुठं 8, कुठं 9, कुठं 11 असे कब्रस्तानमध्ये पोल बसवलेत आणि त्यांनी 34 पोल बसवले म्हणून MB record करून त्यांनी पूर्ण बिल उचललेलं आहे. आणि जे स्विच आहेत, जे स्विच 4,500-5 हजार रुपयाचं, आपलं 4,500-5 हजार रुपयाचे एक जे बटन लावायचं होतं, त्यांनी 150 रुपयाचं बटन लावलेलं आहे तिथं.
ते हे सगळं बोगस काम झालेलं आहे. अंडरग्राऊंड लाईन कुठून त्यांनी घेतलेली नाही आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी जे पोल बसवलेत त्या पोलची जे क्वालिटी आहे ती क्वालिटी पण नाही आहे. नाही नाही, हे जे मुख्य अधिकारी होते तुकारामजी कदम यांनी आणि जे ते गटाचे एक नेते आहेत त्यांनी दोन चार जणांनी यांनी संगनमत करून हे बिल काढलेलं आहे. जेव्हा माहितीच्या अधिकारामध्ये जेव्हा माहिती मागवली त्यानंतर हे लक्षात आलं की हे असा भ्रष्टाचार केलेला आहे.